लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असणारी व नवसाला पावणारी देवी अशी ख्याती असलेल्या आंगणेवाडी येथील श्री भराडी देवीचा यात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात असून आज कुडाळ मालवणचे माजी आमदार vaibhav naik यांनी कार्यकर्त्यांसमवेत श्री भराडी देवीचे दर्शन घेतले. आंगणेवाडीतील आलेल्या भाविकांना शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर यांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे मोफत बिसलेरी पाणी वाटप करण्यात आले. त्या सेवेत vaibhav naik सहभागी झाले होते. तसेच जत्रोत्सवात विविध ठिकाणी त्यांनी भेट दिल्या. याप्रसंगी राजकीय नेते मंडळी व अनेक चाकरमानी, जिल्हावासीय यांच्या vaibhav naik यांनी भेटीगाठी घेतल्या. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मालवण तालुका प्रमुख हरी खोबरेकर, मंदार केणी, नितीन वाळके, यतीन खोत, बाबी जोगी, पूनम चव्हाण, दीपा शिंदे, शिल्पा खोत आदी शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते.